हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण 4 किलो कैऱ्यांचा रसरशीत असा मुरंबा बनवणार आहोत. तर आता ह्या ज्या कैऱ्या आहेत त्याचा चीक पूर्ण मी स्वच्छ धुवून घेतला, त्या कैऱ्या सुकवल्या आणि आता मी इथे साल काढून घेते. तर बघा आता इथे जास्त कैऱ्या असल्यामुळे मी आणि माझी बहीण आम्ही दोघी मिळून इथे त्याची साल काढून घेत आहोत. तर आता हे जे साल काढायचं आहे हे दोन प्रकारचं बघा. आता इथे मी जे साल काढते तर जास्त असं निघालं जातं साल आणि हे बघा वरच्यावर अशी साल काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने जे साल काढायचं आहे ते आपल्याला असं धारदार आणि पूर्ण वरच्यावर साल काढून घ्यायची आहे. तर आता याने साल पूर्ण मी काढून घेते आणि ते जे दुसरं आहे त्याने बघा जास्त साल निघाली जाते. तर त्याचा जो आतला भाग आहे तो जास्त असा कट होतो, त्यामुळे असं वरच्यावर आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता ही अशी किसणी जी असते मोठ्या याची, तर त्या मोठ्या म्हणजे जे मोठा हे बघा 3 ते 4 प्रकारचे त्याच्यावर किसायचे असतात. तर आपण जे मोठा भाग आहे त्या मोठ्या भागावर आपण किसून घ्यायचं आहे, कारण मुरंबा शिजल्यानंतर जो कैरीचा आपण जो कैरी किसून घेणार आहोत तर तो जो किस आहे तो शिजल्यानंतर अगदी बारीक होतो. त्यामुळे मोठ्या याच्यावर जर किसलं तर अगदी मुरंबा दिसायलाही छान दिसतो आणि शिजलाही जातो. तर आता ह्या मोठ्या ज्या भागावर मी कैऱ्या किसून घेते आणि ह्या अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायच्या आहेत बघा किसणीवर. तर किसल्यानंतर मग आपल्याला पूर्ण त्याचं जे आंबट पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. कैऱ्यांचा जो किस आहे तो पूर्ण आपल्याला असा पूर्ण हाताने पिळून त्याचा किसाचं पूर्ण जो आंबट पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर आता इथे एकीकडे माझी बहीण साल काढून देते आहे आणि दुसरीकडे मी किसून घेते आहे. तर मग असं जास्त असल्यामुळे आम्ही दोघी मिळून करतो आहे. तर हे बघा अशा पद्धतीने याची साल काढायची आहे आणि असा किसून घ्यायचा आहे. तर कैऱ्या पहिल्यांदा सगळ्या किसून घ्यायच्या. जरी एखादी पिवळसर निघाली तरी काही हरकत नाही, कारण आपण जो मुरंबा बनवणार आहोत तर तो आपण गुळात किंवा साखरेत असं शिजवून घेतो, त्यामुळे ते एकत्र मिक्स होऊन जातं. तर आता हे मोठ्या ज्या भागावर मी किसून घेते तर असा हा किसून झालेला आहे आपला बघा. आणि ज्या पांढऱ्या कैऱ्या होत्या आणि काही एक दोन अशा थोड्याशा पिवळसर निघत होत्या, परंतु तो त्याच्यामध्येच मिक्स केलेला आहे. शिजल्यानंतर ते एकत्र होऊन जातं. आता आपल्याला जो मुरंबा बनवायचा आहे त्याच्यासाठी इथे जाड बुडाची कढई घ्यायची आहे. कढई जाड बुडाचीच घ्यायची आहे, मोठी कढई घ्यायची आहे. आता इथे 4 किलो कैऱ्या असल्यामुळे मी इथे 2 टप्प्यामध्ये मुरंबा शिजवणार आहे, कारण एकत्र असा त्याला मोठी कढई लागते. तर आता इथे माझ्याकडे मीडियम साईजची कढई असल्यामुळे मी 2 टप्प्यामध्ये शिजवणार आहे. तर आता बघा इथे पहिला तो जो कैरीचा किस आहे तो कढईत टाकून घेतला आहे आता प्रमाण बघा साखरेचं, 4 किलो कैऱ्यांसाठी 4 किलो साखर लागणार आहे, परंतु इथे मी 2 किलो पहिला शिजवणार आहे, अर्धा अर्धा करून घेतला आहे. तर 2 किलो कैऱ्यांसाठी इथे 2 किलो साखर मी टाकून घेतलेली आहे. 2 किलो साखर अगदी परफेक्ट प्रमाण होतं. अजूनही जर कैरी कधी कधी आंबट गोड असू शकते, त्यामुळे जास्त जर कैरी आंबट असेल तर त्यामध्ये तुम्ही अजून 1-2 वाटी वगैरे ॲड करू शकता, कमी जास्त करू शकता, परंतु परफेक्ट असं प्रमाण आहे, कारण 1 किलो कैरीला 1 किलो साखर लागतेच, आंबटपणा असतोच. आणि हे सतत हलवायचं, पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला व्यवस्थित सगळीकडनं हलवून घ्यायचं आहे. त्यासाठीच आपल्याला जाडबुडाची कढई घ्यायची, जेणेकरून खाली आपला जो मुरंबा आहे तो शिजताना लागणार नाही. तर असा हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे पूर्ण साखरेच्या पाकामध्ये, म्हणजे साखरेचा पूर्ण पाक झाला पाहिजे, विरघळली पाहिजे साखर, त्यामध्ये सतत हलवायचं आणि आपल्याला विरघळून घ्यायचे आहे. तर अगदी वर्षभर टिकतो, बाहेर म्हटलं तरी राहतो, फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडणार नाही. आणि मुरंबाला पाणीचा हात लागू द्यायचा नाही शिजवताना. तर याला गुळंबाही म्हणतात, मुरंबा म्हणतात. तर गुळंबा म्हणजे आपण जेव्हा गुळाचा वापर करतो तेव्हा गुळंबा म्हणायचं, आणि जेव्हा आपण साखरेचा वापर करतो तेव्हा मुरंबा. तर आता इथे साखरेच्या याच्यामध्ये तो व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे आणि सतत हलवायचा आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही कढईला. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं करायचं आहे आणि दोन्ही टप्प्यामध्ये म्हणजे अर्धा अर्धा तुम्ही शिजवायचा आहे. जर मोठी कढई असेल तर तुम्ही एकत्रही शिजवू शकता. प्रमाण हे 2 किलोसाठी 2 किलो साखरेचंच घ्यायचं आहे. तर आता साखर विरघळत आलेली आहे, तुम्ही व्हिडिओत बघताय. विरघळल्यानंतर हे सतत असं उलातणीने हलवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडासा लवंग म्हणजे खडा मसाला, लवंग दालचिनी टाकायची आहे, त्याने खूप छान असा फ्लेवर लागतो मुरंबाला. आणि अजून मला थोडीशी कमी साखर वाटली, त्यामुळे मी अजून थोडीशी त्याच्यामध्ये 1 वाटी ॲड केलेली आहे, कारण कैऱ्या आंबट असतात. तर थोडी साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण जेव्हा आपण आंबट कैऱ्या आणतो त्यावेळेला कधी जास्त आंबट असतात तर कधी कमी आंबट असतात, त्यामुळे मग साखरेचं प्रमाण शक्यतो सारखंच घ्यायचं आहे. कैऱ्या जेवढ्या असतील तेवढी साखर घ्यायची, 1 किलो 2 किलो. आणि तुम्ही त्याच्यानंतर मग थोडंसं आंबट वाटलं तर कमी जास्त करायचे आहे, 1 वाटी का तुम्ही अजून त्याच्यामध्ये ॲड करू शकता वरती. तर आता इथे बघा पूर्ण असा पातळ असं झालेलं आहे. असं शिजवून शिजवून घ्यायचं आहे, नॉर्मल गॅस ठेवायचा आहे आणि नॉर्मल गॅसवर सतत हलवायचं आहे आपल्याला. आणि सर्वात शेवटी वेलची पूड टाकायची आहे.
तर खूप छान चवीला होतो. अगदी तुम्ही चपाती भाकरीबरोबर तोंडी लावायला तुम्ही खाऊ शकता, तसेच वर्षभर टिकतो. आता यामध्ये बघा मी थोडीशी लवंग घेतलेली आहे, म्हणजे 7 ते 8 लवंग घेतल्यात आणि 7 ते 8 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. तर दोनच टाकायचं, लवंग आणि दालचिनी. तर याने खूप छान फ्लेवर म्हणजे मुरंबाला चवीला लागतो आणि तसेच चवीलाही छान लागतो आणि टिकतोसुद्धा. तर आता यामध्ये वेलची पूड सर्वात शेवटी टाकायची तयार झाल्यानंतर. तर आता हे सतत हलवायचं, थोडा कलर चेंज होईपर्यंत. हे बघा थोडं दाटसर होत चाललेलं आहे, जास्त पण घट्ट नाही करायचा, म्हणजे खाता येईल चपातीबरोबर असं ठेवायचं. तुम्ही लहान मुलांनासुद्धा टिफिनला देऊ शकता. तर त्याचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हे बघा, तर गूळ साखर तुम्ही कुठलाही वापर करू शकता, साखरेचासुद्धा तुम्ही वापर करू शकता किंवा गुळाचा, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ साखरेचा वापर करू शकता. प्रमाण हे एकच ठेवायचं, 1 किलोसाठी 1 किलो, थोडंसं कमी जास्त तुम्ही करू शकता नंतर. तर आता दाटसर होत चाललेला आहे. त्यानंतर बघा आता मी पहिला तो जो शिजवलेला होता तो साईडला काढून ठेवला. आता हा दुसरा पुन्हा शिजवून घेते आणि त्यामध्ये मी आता वेलची पूड टाकलेली आहे. तर सेम प्रमाण आहे, कारण मी 2 टप्प्यामध्ये शिजवत आहे आणि दोन्ही नंतर मग एकत्र करून तो आपल्याला व्यवस्थित असा बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तर आता दुसरा मी हा शिजायला टाकला आहे. पहिला जो झालेला आहे तो मी एका ताटामध्ये काढून घेतला आहे आणि आता मी हा दुसरा तसंच शिजवत आहे. तर आता पूर्ण साखर मेल्ट झाली, सर्वात शेवटी वेलची पूड टाकायची आहे आणि झाल्यानंतर दोन्ही एकत्र मिक्स करायचे आहे. तर आता बघा, तर आता हा जो दुसरा शिजलेला आहे आणि थोडासा मी असा खाता येईल असाच ठेवलेला आहे, जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ ठेवायचा नाही आहे. आता जो पहिला आहे तो बघा थोडासा लालसर दिसतोय, तर तो मी याच्यामध्येच मिक्स केला आहे आणि आता मी परत 1-2 मिनटं गॅसवर ठेवून दोन्हींचा कलर एकत्र होईपर्यंत मी शिजू देणार आहे. तर आता कढईमध्ये सगळा एकत्र काढलेला आहे बघा. तर अशा पद्धतीने 4 किलोचा मुरंबा मी तयार करून घेतलेला आहे. आता आपला हा मुरंबा झाला आहे, तुम्ही बघू शकता अगदी रसरशीत असा झालेला आहे आणि आपल्याला बरणीमध्ये नंतर थंड झाल्यावर भरून ठेवायचा आहे. तर आता थंड होण्यासाठी सुद्धा तुम्ही साईडला ताटामध्ये काढून ठेवायचा आहे आणि अर्धा कढईमध्ये ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर बरणीत भरून ठेवायचा आहे. आता आपला पूर्ण मुरंबा तयार झालेला आहे बघा. तर तुम्ही बघू शकता अगदी रसरशीत झाला आहे. तर मी अर्धा ताटामध्ये काढला आहे, अर्धा कढईत ठेवलेला आहे. थंड झाल्यानंतर आता बरणीमध्ये भरते आहे. तर कलर तुम्ही बघू शकताय बघा, खूप छान कलर आला आहे. स्मेल तर एवढा छान आणि चव तर विचारू नका, अप्रतिम चव लागते. नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तसा हा 4 किलोचा मुरंबा वर्षभर टिकतो, अगदी रसरशीत झालेला आहे बघा.
आणि जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ केलेला नाही आहे. अगदी चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही सहज खाऊ शकता. लहान मुलांना टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. वर्षभर टिकतो, फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडणार नाही. तर अगदी परफेक्ट प्रमाण आहे, फार काही लागत नाही. घरच्या साहित्यामध्ये असा हा मी तुम्हाला कैरीचा मुरंबा दाखवलेला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता हा मी बरणीमध्ये भरवून घेते. फक्त पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. पाण्याचा हात लागला तर तो लवकर खराब होऊ शकतो, त्यामुळे पाण्याचा हात बिलकुल लागू द्यायचा नाही. जरी तुम्ही खायला घेतला तरी पण तो व्यवस्थित असा चमच्याने काढायचा आहे. तर आता इथे बघा, अशा ह्या मी 2-3 बरण्यांमध्ये भरलेला आहे. तर अशा बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडणार नाही. नक्की ट्राय करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.